काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनील दादा सांगतात, श्रीराम. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता झोपेतच अचानक माझ्या मांडीला गुडघ्याच्या जवळ शीर अडकून क्रॅम्प आला. अतिशय वेदना होऊ लागल्या. पाय जरा जरी हलवला तरी दुखू लागले. सौला उठवले तर तिने टाच जमिनीवर आपटा वगैरे सांगितले आणि मी ते प्रयत्न करत असतानाच अतिशय थकव्यामुळे ती पुन्हा निद्राधीन झाली. तिने सांगितलेल्या उपायाने देखील काहीच फरक पडला नाही. वेदना तर होत होत्या, म्हणून शेवटचा उपाय म्हणून पायाची अजिबात हालचाल न करता स्वस्थ पडून राहिलो आणि श्रींना स्मरून शांतपणे नाम घ्यायला सुरुवात केली. आणि काय गंमत, त्या मंदलयीवर चाललेल्या नामाने काही क्षणातच फरक जाणवू लागला आणि काही मिनिटातच दुखणे बंद झाले. अहो, जिथे त्या दिव्य नामाने महादेवाचा दाह कमी झाला तिथे असल्या किरकोळ दुखण्याचे काय चालणार? हे आहे नामाचे सामर्थ्य. श्रीराम समर्थ. साधक हो, क्रॅम्प आल्याने सुनील दादांना त्रास होऊ लागल्यावर अखेर त्यांनी स्वस्थ राहून नाम घ्यायला सुरुवात केली आणि करुणा सिंधू श्रींनी ते दुखणे त्वरित बरे केले. असे असते भक्तिसुखात रममाण झालेल्या भक्तांबद्दल श्रींना प्रेम. वस्तुतः हरीच्या भक्तिसुखाने जे मस्त झाले ते कळीकाळाचा नाश करण्यास शूर होतात. हातामध्ये हरिनाम चिंतनाचे बाण घेऊन विठ्ठलाचे योद्धे गर्जना करतात, ज्या योगे महापातके त्रस्त होऊन नाहीशी होतात व जन्ममरणादी दुःख नाहीसे होते. भक्त एकाहून एक बलाढ्य असल्याने विष्णू सहस्त्रनामाच्या आरोळ्या देत असतात.
ज्या ईश्वराचे ते आज्ञाधारक दास असतात त्या वाचून ते कोणाचीही पर्वा करत नाहीत. अहो, म्हणूनच तर भक्तांच्या घरी मोक्ष व अष्टमहासिद्धी या सांगितल्याप्रमाणे काम करणाऱ्या दासी होतात. भक्ती व नामप्रेमात मदहोश झालेल्या भक्तांचा हाच दिव्य महिमा वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज अतिशय सुंदर शब्दात लिहितात. भक्ती सुखे जे मातले ते कळीकाळा शूर झाले, हाती बाण हरिनामाचे वीर गर्जती विठ्ठलाचे. महादोषा आला त्रास जन्ममरणा केला नास, सहस्त्रनामाची आरोळी एक एकाहुनी बळी. नाही आणिकांचा गुमान ज्याचे अंकित त्या वाचून, तुका म्हणे त्यांच्या घरी मोक्षसिद्धी या कामारी. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.